रस्त्यासाठी मंजूर झालेले शंभर कोटी टक्केवारीतच संदीप देसाई. शहरात शंभर कोटी रुपयांचे रस्ते करण्याचे काम सुरू असून पहिल्याच पावसात यामधील अनेक रस्त्यांवर खड्डे पडले आहेत. रस्त्यांच्या निकृष्ट कामावर आपने शाहू मैदान येथे डिफेंडर या आलिशान गाडीची प्रतिकृती उभा करून लक्षवेधी आंदोलन केलं. शंभर कोटींच्या रस्त्यावर फक्त डिफेंडरच चालू शकते असं नमूद केलेला फलक नागरिकांचे लक्ष वेधून घेत होता. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई म्हणाले,
मोठा गाजावाजा करत नगरोत्थान योजनेच्या माध्यमातून शंभर कोटी आणले असं लॉलीपॉप कोल्हापूरकरांना लोकप्रतिनिधींनी दाखवलं. या शंभर कोटी रस्त्यांचं नेमकं काय झालंय हाच मोठा प्रश्न कोल्हापूरच्या नागरिकांना पडलाय. आज आपण हा रस्ता बघितला, दसरा चौक ते संभाजीनगरपर्यंतचा पावणे दहा कोटीचा आहे आणि पावणे दहा कोटीचा रस्ता केला आणि पहिल्या पावसाळ्यामध्ये याच्यामध्ये गुडघाभर खड्डे पडलेले आहेत. या महानगरपालिका क्षेत्रामध्ये दोन ते तीन महिन्यापूर्वी एका रिक्षा चालक बांधवानं एक बोर्ड लावला होता आणि संपूर्ण कोल्हापूरमध्ये रिक्षा फिरवली होती. त्या बोर्डवर एक साधा प्रश्न होता, पाण्यामध्ये सगळ्यात कुठला पदार्थ लवकर विरघळतोय, खडीसाखर विरघळते का मीठ विरघळते? तर त्याला उत्तर महानगरपालिकेच्या लोकांनी दिलं होतं की या महानगरपालिका क्षेत्रामध्ये पाण्यात सगळ्यात जास्त जर का लवकर काय विरघळत असेल तर ते म्हणजे महापालिकेचं निकृष्ट दर्जाचं डांबर आज आपल्याला इथं बघायला मिळतंय. मला प्रश्न आहे की या लोकप्रतिनिधींनी शंभर कोटी मंजूर करून आणलेले आहेत, त्याच्यावर देखरेख करायचं काम कोणाचं होतं? ज्या अधिकाऱ्यांनी टक्केवारी घेतलेली आहे त्याच्यावर देखरेख करायचं काम कुणी कुणी करायचं होतं? हे तुमचंच काम होतं. तर तुम्ही तुमचं काम न करता टक्केवारीच्या नादामध्ये या रस्त्याची जी काय वाट लावलेली आहे त्याला लोक तुम्हाला जबाबदार धरल्याशिवाय राहणार नाहीत. आणि या सगळ्या गोष्टीकडं माननीय श्रीकांत शिंदे साहेब, आज पक्ष नेतृत्व त्यांचं kolhapurमध्ये येतंय. मला मीडियाच्या माध्यमातून आवाहन करायचं आहे, तुम्ही स्वतः याच्यामध्ये जातीनं लक्ष घ्याला. शंभर कोटी जे मंजूर झालेले आहेत ते रस्त्याच्या कामावर लागलेले नाहीत, ते टक्केवारीमध्ये वाटले गेलेले आहेत आणि म्हणून ही रस्त्याची दुर्दशा आहे. याच्याकडे तुम्ही बारकाईनं बघा. जर खरोखरच kolhapurवर प्रेम असेल, जर पक्ष फोडाफोडीतनं वेळ मिळत असेल तर या kolhapurच्या विकासाकडे तुम्ही आवर्जून लक्ष द्यावं, असं आवाहन सुद्धा मी तुम्हाला या निमित्तानं करतो.
निकृष्ट दर्जाचे काम होऊनही ठेकेदारांना तब्बल बावीस कोटी रुपये बिल अदा करणाऱ्या अधिकाऱ्यांचे साटेलोटे असल्याचा आरोपही यावेळी आप पदाधिकाऱ्यांनी केला. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, अभिजित कांबळे, सूरज सुर्वे, समीर लतीफ, दुष्यंत माने, उषा वडर, विजय हेगडे, राकेश गायकवाड, संजय नलवडे, उमेश वडर, लखन काझी, रणजित पाटील, स्वप्नील काळे यांच्यासह आदी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.